नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये जगन्नाथ हा स्वप्नात नाही तर सत्यात सावली ही 100 नंबरी सोनं असून सावली गाणी गात असल्याच्या सत्याचा सारंगला आता समोरासमोर कसा नजारा दाखवतो आणि सावली गात असल्याचे सत्य उघड्या डोळ्यांनी बघताच सावली ही कशी आता सारंगची अस्मी होती हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि जगन्नाथने आता भैरवीला बांधून सारंगला जगन्नाथच्या माणसाने केलेल्या एकाच फोनने सावलीचा जीव धोक्यात असल्याचे सारंगला समजताच वाऱ्याच्या वेगाने त्याच्या कारमधून सारंग जेव्हा कॉन्सर्टमध्ये येतो आणि सावली गात असल्याचे उघड सत्य स्वतःच्या डोळ्याने बघतो, त्याच वेळी जगन्नाथचे बोलणे आठवून सावली 100 नंबरी सोनं आणि सावली गात असल्याचे सत्य सारंग समोर येऊन आता सावली ही सारंगची कशी आसमी होते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. मध्ये आता ठरल्याप्रमाणे कॉन्सर्टचा दिवस उजाडलेला असतो आणि भैरवीने सुद्धा आता प्लान करून भैरवी ही आता ताराला अगोदर कॉन्सर्टमध्ये पाठवते. तारा ही कॉन्सर्टमध्ये येताच आता भैरवी ही मुद्दामवरून पाठीमागे थांबलेली असते आणि त्याच वेळेस जगन्नाथने आता त्याच्या माणसाकडून पाठीमागे थांबलेल्या भैरवीला किडनॅप केलेलं असतं. भैरवीला किडनॅप करून जगन्नाथ आता भैरवीला त्याच्या अड्ड्यावर घेऊन बांधून ठेवतो आणि त्याच वेळेस आता जगन्नाथ त्याच्या बायकोसमोर तिथे येऊन भैरवीला आता सगळे काही सत्य जगन्नाथने सांगितलेले असते. भैरवी म्हणते की हे बघ जगन्नाथ, तू काहीही कर, मी तुझा प्लान सक्सेस होऊ देणार नाही. तर भैरवी म्हणते की बोल जगन्नाथ, यासाठी तुला किती पैसे पाहिजे? तुला आयुष्यभर पुरेल एवढे पैसे मी देते. तर जगन्नाथ म्हणतो की त्याच्या दुप्पट पैसे मी तुला देतो भैरवी वजे, पण फक्त मी माझ्या मुलीच्या आयुष्यातून तू बाजूला हो आणि माझ्या मुलीच्या सुखासाठी ना मी काहीही करायला तयार आहे. ते ऐकून आता जगन्नाथचे सावलीवरचे प्रेम भैरवी समोर आलेले असते. तर आता जगन्नाथ त्याच्या माणसाला म्हणतो की हिला जोपर्यंत कॉन्सर्टमध्ये गाणं होत नाही तोपर्यंत इथेच बांधून ठेवा आणि नंतर द्या कोणत्या तरी एका मोठ्या जंगलात टाकून. तेव्हा आता असे म्हणत जगन्नाथ हा तेथून निघून गेलेला असतो. भैरवीला मात्र मोठा धक्का बसलेला असतो. ताबडतोब आता जगन्नाथ हा दुसरा खेळ खेळतो आणि आता त्या खेळामध्ये जगन्नाथ हा त्याच्या माणसाला सारंगला फोन लावायला सांगतो आणि आता सारंगला काय सांगायचे हे जगन्नाथने त्याच्या माणसाला सांगितलेलं असतं. ठरल्याप्रमाणे इकडे आता कॉन्सर्टमध्ये भैरवी काही आलेली नसते आणि अखेर नाविलाजाने सावली तिचं प्रेमगीत गायला सुरुवात करते. भैरवीने अगोदरच सावलीला सगळी काही इन्स्ट्रक्शन दिलेली असतात, त्यामुळे आता सावली ही गाणं गायला सुरुवात करते. सगळे श्रोते, सगळे प्रेक्षक आज ताराच्या आवाजात प्रेमगीत ऐकणार असतात. सगळा कॉन्सर्ट भरभरून गेलेला असतो आणि जिकडे तिकडे ताराचे नाव झळकत असते. इकडे मात्र आतमध्ये आता सावली ही अखेर लाऊडस्पीकर समोर येते आणि सगळी तयारी आता गाण्याची सावलीने केलेली असते. त्याच वेळेस आता जगन्नाथचा माणूस सारंगला कॉल करतो. तेव्हा आता सारंग हा त्याच्या कारजवळ ते प्रेमगीत, ते प्रेमाची चिठ्ठी वाचत असतो आणि तेवढ्यात सारंगला फोन येताच तो माणूस सारंगला म्हणतो की तुम्ही सावली मेहेंदळ्यांचे मिस्टर ना? तेव्हा आता सारंग म्हणतो हो. आणि तेवढ्यात आता तो माणूस सावलीचा जीव कॉन्सर्टमध्ये धोक्यात आहे, तिच्या जीवाला धोका आहे, तुम्ही ताबडतोब तिकडे जा, नाहीतर सावलीच्या जीवाचं काही बरं वाईट होईल, असे म्हणत त्याने आता फोन ठेवलेला असतो. आणि ते त्या माणसाचे बोलणे ऐकता सारंगला धक्का बसतो आणि सारंग पटकन क्षणाचाही विचार न करता कॉन्सर्टमध्ये त्याची कार घेऊन भरधाव वेगाने निघालेला असतो. इकडे आता गाण्याची सगळी तयारी होतात, तारा ही स्टेजवर आलेली असते, तर पाठीमागे लाऊडस्पीकर घेऊन आता सावलीसुद्धा गाणं गायला तयार झालेली असते आणि अखेर सावली आता तिचं प्रेमगीत सुरू करते. आणि सावली ही गाणं गात असताना त्याच वेळेस वाऱ्याच्या वेगाने सारंग आता कॉन्सर्टमध्ये येतो आणि कॉन्सर्टमध्ये येताच आता पटकन सावली कुठे असे विचार करून सारंग आता इकडे तिकडे बघू लागतो. सावली आता सारंगला त्या कॉन्सर्टमध्ये कुठेच दिसत नसते. त्याच वेळेस आता तारा ही तिच्या आवाजात गाणे म्हणत असते. तेवढ्यात आता ते गाणे आता सारंगच्या ओळखीचे वाटते आणि सारंग विचार करतो की अरे, हे गाणे तर मी आपल्या घरी ती चिठ्ठीत बघितलं होतं आणि हे गाण्याची चिठ्ठी तर सावलीकडे होती आणि याच गाण्याचा सावली रियाज करत होती, पण तारा हे गाणं कसं काय जाते? तेव्हा नक्कीच या गाण्याचं आणि सावलीचं काहीतरी कनेक्शन आहे असा क्षणात विचार आता सारंगच्या डोक्यात येतो. पण त्यावेळेस आता काहीही करून सारंगला सावलीला वाचवायचं असतं आणि त्यासाठी सारंग आता सावलीला इकडे तिकडे बघू लागतो. आणि आता इकडे सावलीसुद्धा तिच्या आवाजात ते प्रेमगीत गात असते. सोहम, बबलू इकडे सगळेजण खूप खुश होत असतात. आणि त्याच वेळेस आता इकडे जगन्नाथ पुन्हा त्याच्या माणसाला सांगतो की आता चला कॉन्सर्टमध्ये. त्यावेळेस आता जगन्नाथसुद्धा कॉन्सर्टमध्ये आलेला असतो. सारंग आता सावलीला भिरभिरत्या नजरेने बघत असताना जगन्नाथ बघतो आणि जगन्नाथ खुश होतो, कारण आता तिकडे जगन्नाथने भैरवीला देखील बांधून ठेवलेले असते. आणि त्याच वेळेस सारंगला फोन करून कॉन्सर्टमध्ये बोलवून सावलीला सुद्धा शोधायचे मोठे काम दिलेले असते. सारंग आता इकडे तिकडे सावलीला शोधू लागतो.
त्याच वेळेस आता जगन्नाथचा दुसरा माणूस सारंग समोर येत म्हणतो की साहेब, अहो काय हवंय तुम्हाला, काय शोधताय तुम्ही, समोर गाणं चालू आहे. तेवढ्यात आता सारंग म्हणतो की मी माझ्या बायकोला शोधतोय. तेवढ्यात आता तो माणूस म्हणतो की सावली मेंदळे का, पाठीमागे काहीतरी आवाज येत होता मला, मी मगाशी त्यांना तिकडे बघितलं होतं. तेवढ्यात आता सारंग हा सावली जिथे गात असते तिकडे जातो आणि अखेर आता पाठीमागे सावली ही लाऊडस्पीकर घेऊन ते प्रेमगीत गात असते. आणि तेवढ्यात आता सारंगचे लक्ष सावलीकडे जाता सावली गाणं गात असल्याच्या भयानक सत्याचा नजारा आता सारंग समोर आलेला असतो. आणि त्याच वेळेस तेच गाणं, तोच आवाज आणि समोर असते ती सावली. तेव्हा आता सावली ही 100 नंबरी सोनं असल्याचे सत्य सारंग समोर येऊन जगन्नाथने जे सांगितलं होतं ते सगळं आता सत्यात सारंग समोर आलेले असते. आणि त्याच वेळेस आता सावली ही गाणं गात असल्याचे समोरचा तो भयानक नजारा बघून आता सारंग खूप खुश झालेला असतो. आणि जगन्नाथने जे सांगितलं होतं तेच सत्य निघालं. सावली ही परीच निघाली, ती ज्याला स्पर्श करील आणि तेच सोनं होणार हे आता सारंग समोर येऊन आता सारंग हा सावलीच्या प्रेमात पडलेला असतो. प्रेमाने सारंग आता सावलीकडे बघत असतो आणि सावली ही गात असते आणि तिकडे स्टेजवरती तारा ही खोटं ॲक्टिंग करत असते हे देखील आता सारंगला समजते. आणि आत्तापर्यंत तारा जे तिच्या आवाजात गाणं म्हणत होती ते ताराचं नसून सावलीचे असल्याचे सारंग समोर येऊन ताराचे भांडे आता फुटलेले असते आणि एकाच वेळेस भैरवीला बांधून ठेवत जगन्नाथने सारंगला सावलीचे सत्य समोर आणून भयानक नजारा दाखवलेला असतो. आणि आता ते सत्य समजताच सारंग आता सावलीला कशी त्याची अस्मी बनवतो आणि आता पुन्हा सारंगच्या आयुष्यात येऊन सावली ही कशी सारंगची अस्मी होते हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.